श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle YouTube चॅनलवरती. तर पाहू शकता कसा घरभर पसारा करून ठेवलेला आहे मी, राडाच राडा आहे चौकट आज, कारण ब्लाऊजची कटिंग होती आणि या ताईंनी काय केलं ना, ब्लाऊज थोडेसे लेट आणून दिले होते मला, तरी 4च्या दरम्यान आणून दिले होते आणि त्यांनी सांगितलं की मला उद्या पाहिजे आहेत 3 वाजेपर्यंत. तर तीच घाई गडबड होती माझ्या मागं. तर इथं हे ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेले आहेत, ते 4 ब्लाऊज आहेत हे, त्याची कटिंग वगैरे झालेली आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत बघा 6:30. तर शिवणं काही शक्य नाही आहे, पण झालं शिवणं तर मला तर वाटतं एक तरी असं शिवून घ्यायला पाहिजे, म्हणजे उद्याचा लोड माझा कमी होईल, कारण उद्या दुपारपर्यंत द्यायचे आहेत मला हे. तर बघते ट्राय करून किती होते काय होते. आणि मशीनवरती म्हणाल तर आज आहे ना भरपूर असं सामान ठेवलं होतं, म्हणजे कसं ना काही रिकामं सामान असलं की माणूस उचलतं ना मशीनवरती ठेवतं, तसंच आहे माझ्या इथंही. लाडू तर पार एकदा मशीनवरती बसली की जे काय असेल हातामध्ये ते तिथंच ठेवते. आणि मला कंटाळा म्हणाल तर खरंच खूप आलेला होता, पण विलाज नाही आहे, कारण आज जर नाही काम केलं तर मग उद्या ह्या कामाचा भरपूर लोड होतो. आणि धाग्याच जो शोधत होते मी की म्हटलं बघूया कुठला धागा आहे लावला, तर फायनली मी जो धागा लावला होता अगोदर तोच धागा होता लावलेला. म्हटलं चला एवढं तरी झंझट म्हणजे कमी झालं की धागा अगोदर लावला आहे तर ते धागा लावा हे करा, थोडंसं हे होतं. वरती आहे धागा लावलेला, पण आता बॉबिनला कुठला आहे काय माहिती. मशीन थोडीशी पुढं घ्यायला लागते, एका ठिकाणी जाऊन जमत नाही, म्हणजे मध्यभागी म्हणतो ना आपण रूममध्ये, तशी मध्यभागी घ्यायला लागते. खुर्च्या वगैरे बाहेर असतात तर त्या बाहेरून आणणे ठेवणे, म्हणजे अर्धा तास मशीनवरती बसण्याच्या अगोदर अर्धा तास माझा असाच जातो की मशीनवरचं सामान साफ करणे किंवा खुर्ची आणून ठेवणे, मशीन पुढं घेणे. तर हे रोजचं आपलं काम चालूच असतं. हे काम वेगळं आणि घरातील ते कामं तर वेगळेच असतात. तर आता डोक्यामध्ये होते मला झालं शक्य. तर आता बघा 6:30 वाजलेले आहेत. आता हे ब्लाऊज शिवेपर्यंत मला कमी जास्त 8 वाजतील संध्याकाळचे. पण डोक्यामध्ये होतं की आज जर एखादा जरी शिवला तर नंतर मग मला उद्याच्याला थोडासा लोड कमी होईल यामुळं. आणि स्वयंपाक म्हणाल तर माझा झालेला आहे, पण हे आले नाही तर अजून, त्यामुळं म्हणलं चला एक होईल तेवढं आपण शिवून घेऊया. तर माझं म्हणलं तसंच झालं, बॉबिनला धागा मात्र वेगळाच होता. तर पाहू शकता माझ्या तोंडावरती <laughs> 12 वाजलेले आहेत, कारण ते धागा काढ बॉबिनचा रीलला गुंडाळायचा म्हणलं की खूप म्हणजे का खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि जी दुसरी बॉबिन शोधत होते ना ती काय बॉबिन सापडत नव्हती, एवढा पसारा आहे ना त्याच्यामध्ये काही सापडत नाही. आणि धाग्यांचंही तसंच होतं की भरपूर धागे सापडतील आपल्याला, पण जो धागा पाहिजे आहे तो धागा आपल्याला अजिबात सापडणार नाही. आणि ते काय वस्तू लांब नसतात बरं का आपल्यापासून, जवळच असतात, पण त्या अजिबात काय होतं काय का माझ्यासोबतच होतं असं काय माहिती, मला अजिबात कुठलीच गोष्ट अशी पटकन सापडत नाही. मग त्या अगोदर खूप चिडचिड होते आणि तिथून मग माझ्या कामाला सुरुवात होते. तर आत्ताही तसंच झालेलं आहे या ब्लाऊजलाही. तर चला असो, काही ना काहीतरी करत आपलं केलं, गुंडाळून घेतला धागा. आता मात्र बॉबिन भरायची आणि आपलं काम करून घ्यायचं. बघूया किती होतात, एक होतं आहे की दोन होतं आहे, तेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं दाखवीन, नाही तर एवढं जर तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर 2-3 तासाचा व्हिडिओ होईल आणि तुम्ही फार बोर होऊन जाताल. तर त्यामधले छोटे छोटे क्लिप घेऊन कमी जास्त 7 ते 8 मिनिटाचा व्हिडिओ फक्त मी बनवणार आहे.
तर असं आपलं कामाचं रुटीन असतं. आणि असं नाही, पण कसं आहे ना, रिकामं बसल्यापेक्षा काहीतरी काम केलेलं खूप जरुरी आहे. काम करायलाच पाहिजे. तुम्ही मग कितीचंही करा, जेवढं तुम्हाला पटेल, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करा. रिकामं म्हणतात ना, खाली दिमाग सैतान का घर अशी कथा आहे. ते इंस्टाग्रामवरून फेसबुकवर, फेसबुकवरून यूट्यूबवर हिंडल्यापेक्षा फिरल्यापेक्षा आपलं 2-4 तास तरी असे घातलेले खूप महत्त्वाचे आहेत. तर मी तर तुम्हाला सांगते, दिवस दिवस मशीनवरती असायचे, पण आत्ता सध्या तरी मी आता बऱ्यापैकी काम चालू केलेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे तरी 4-5 तास तरी मी मशीनवरती असते. 4 तास तर सहजच असते दिवसाचे. मग बाकीचे इतर वेळ ह्याच्यामध्ये तर असेही मला 3-4 तासच भेटतात. तेही ॲडजस्ट करू करू ॲडजस्ट करू करू करायला लागतात. आणि मोटर मात्र मी काढून टाकलेली आहे. मशीनचे तुम्हाला प्रश्न पडेल मोटर नाही आहे का, तर मोटर काढून टाकलेली आहे. म्हणलं थोडंसं ना पायालाही थोडासा व्यायाम होईल यासाठी यांना म्हणलं थोडंसं आपण मोटर काढून टाकूया. आणि मी पायावरतीच हे करत आहे मशीनीचं काम. आणि एवढं फरक आहे फक्त की मोटरनं ना खूप फास्ट काम होतं आणि पॅन्डलनं थोडंसं कमी होतं. तर आपण तेवढं काही जास्त काम घेतच नाही आता सध्या, त्यामुळे एवढा काही लोड नाही आपल्याला. तर ह्या ताईंचे बी कसं होतं ना, एकदम त्यांना पाहिजे होते आणि एकीचेच आहेत बरं का, असं नाही की एक दोघीचे आहेत, एकाच ताईचे ब्लाऊज आहे ते, पण त्यांचे 5 आहेत. आणि हेही त्यांना अर्जंट नसते दिले मी, कारण त्यांनी 5 वाजता टाकले आणि दुसऱ्या दिवशी 3 वाजेपर्यंतच पाहिजे होते त्यांना, म्हणजे 3ला जाणार आहेत त्या, 2पर्यंत पाहिजे होते. पण म्हणलं चला जाऊ द्या असं म्हणून म्हणलं चला आपणही करू शकतो, म्हणून त्या हिशोबाने घेतले आणि दिले. आणि त्या आता येणार आहेत आता उद्या, बघू आता. हे मी आता हे आहे ना रात्रीचा टाईम आहे बरं का, रात्रीचे आता 7-7:30 वाजले असतील. घेतलेला आहे एक ब्लाऊज शिवायला, म्हटलं बघूया म्हणजे हे येईपर्यंत किती वाजता परत 9ला लाईव्ह घ्यायची असते, तर त्या टायमिंगपर्यंत झालं तर ठीक, नाही म्हणलं जेवढं होईल तेवढं का होईना करून टाकावं, म्हणजे कसं उद्याचा लोड माझा एकदम कमी होईल. नाहीतर हे जर ठेवलं आज तर परत मग उद्या 4 राहतील, तर 4 मी कसंही 9ला बसले तर 12 वाजेपर्यंत माझे 12-12:30पर्यंत 4 ब्लाऊज शिवून होतील. पण हे ठेवलं तर मग त्याला परत 1 वाजेल मला, मग 2 वाजेपर्यंत होणार नाहीत. परत त्याला प्लस हुकं आली लावायची, बटणं आली लावायची, हातशिलाई आली करायची, आणि असे भरपूर हे असतात. असं नाही की ब्लाऊज शिवून शिवून झाला की नाही, ब्लाऊज शिवून झाल्याच्यानंतर बरोबर अर्धा तास द्यायला लागतो तो ब्लाऊजला, दुसरं हातशिलाई करायची, हुकं करायची. हां, काय काय ठीक आहे, हातशिलाईला तुरपाई म्हणतात बरं का, नाहीतर तुम्ही म्हणा हातशिलाई म्हणजे काय, आमच्या इकडं हातशिलाईच बोलतात. तर ते भरपूर काम नंतर शिवून झाल्याच्यानंतर हे असतं. तर कुठलंच काम मी तर म्हणत नाही सोपं आहे, सगळेच काम अवघड आहेत. परिस्थितीच्या कामापासून म्हणजे प्रत्येकाचं काम प्रत्येकाच्या ठिकाणी योग्य आहे, कोणाचंच काम भारी कोणाचंच काम हलकं नाही. हे कामानं मान, पाठ, डोळे अजिबात ठीक जाग्यावर राहत नाहीत. मला तर काय म्हणतात ना, कमी वयामध्ये ह्या मशीनीला इतका त्रास दिलेला आहे ना, पण आता न विलाजे करते, कारण रिकामं बसवत नाही आहे. आणि यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे ते तर बनवायचेच असतात, पण ते करत करत हे वाटतं की चला नाही हे पण केलं पाहिजे. म्हणतो ना, एका प्रकारची काहीतरी काम करायची सवय असली आणि एकदम जर बसलं माणसाला तर अजिबात बसावंशी वाटत नाही आणि मध्ये मध्येच उठते, बसते, करते. तर पाहू शकता असा राडा सगळा, चिंध्या वगैरे सगळ्याच झालेल्या आहेत माझ्या इथं, सगळा राडा. आणि हे दुसऱ्या दिवशीचं आहे आता. तर पूर्ण हे धागे बघा, धागा अजिबात सापडत नव्हता हे दुसऱ्या दिवशी सकाळी. तर हे पाहू शकता मी जे 5 ब्लाऊज होते ते सगळ्याला सगळे इथं म्हणजे एक रात्री शिवला होता आणि हे 4 सकाळी शिवलेले आहेत. तर सकाळी मी आज आहे ना 9 वाजता मशीनवरती बसले होते, तर 12:30पर्यंत माझे हे चारला चारही ब्लाऊज शिवून झालेले आहेत. रात्री एक शिवला होता. तर पाहू शकता आता हे सगळा राडा कसा पडलेला आहे. आणि किचन वाट्यावरती बघा माझे, हे बघा, हे सगळा राडा आहे. मला आता या ब्लाऊजची हातशिलाई करायची आहे आणि हा राडा पूर्ण उरकायचा आहे. माझा अवतार तर काय फर्स्ट क्लास आहे. काय करताना कामाच्या ह्याच्यामध्ये हे भेटत नाही आहे. आणि अजून मी 12 वाजेत अजून चहाही घेतलेला नाही आहे. आणि हे मला थोडेसे म्हणजे रात्रीच दिले होते त्या ताईंनी, तर थोडेसे अर्जंट द्यायचे होते, म्हणजे रात्री मी कटिंग वगैरे करून ठेवली पण, आणि एक शिवला पण, म्हणजे अर्ध्याच्यावर झाला होता शिवायचा, पण मग ते काय पूर्ण कंप्लीट झालं नाही. मग हे आले घरी, उशीर झाला होता खूप, त्यांनी का त्या ताईने काल दिलेच लेट आणून मला. तर असं आहे काम झालेलं आहे. आणि आता म्हणाल तर घरातला राडा पूर्ण आळस आला ना, आळस म्हणजे आता हे खालचं उरकायचं आहे, किचन वाट्यावरती मरणाचा राडा पडलेला आहे, हे प्लस इथला राडा पडलेला आहे. आणि सकाळपासून बसलेली आहे तर पाटण त्यानं गळून गेलेली आहे. आणि हा उपवास आहे तर अजून चहाही घेतलेला नाही आहे. हां, तोंड वगैरे धुवून घेतलं होतं, आंघोळ वगैरे झाली होती, आणखीन नित्यसेवा राहिलेली आहे. नाही बघा, असा कामाचा लोड असतो, पण छान आहे, जाऊ द्या आता इथून पुढं काही नाही. तरी आता ह्याचं मला लगेच हुक वगैरे लावून घ्यायचे आहेत आणि म्हणजे द्यायचं आहे मला, हे लगेच द्यायचं आहे, आज नाही की म्हणजे आता 12 वाजलेत बघा, 1 वाजेपर्यंत मला हे द्यायला लागणार आहे. तर चला मी तुमच्याशी गप्पा मारत मारत ह्याचे पटकन हुकं लावून घेते सर्वांचेच, कारण हातशिलाई आहे ह्याला, तर हातशिलाईला थोडासा वेळ लागतो. तर ते आता तुमच्याशी गप्पा मारत मारत मला हे करून घेते आणि नंतर मग ते पहिलं हे करून घेते.